नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे बांधकाम शिष्यवृत्ती फॉर्म कसा भरायचा. सगळ्यात पहिलं आपल्याला गुगल या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला गुगलमध्ये बांधकाम कामगार असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर सगळ्यात पहिल्या नंबरला जे तुम्हाला ऑप्शन दिसेल Maharashtra building and other construction worker, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये खाली बघाल तर तुम्हाला construction worker apply for online claim याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक नवीन पेज ओपन होईल. इथे तुम्हाला सिलेक्ट सेक्शनमध्ये जाऊन न्यू क्लेम यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचं बांधकामाचं जे कार्ड आहे त्याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. एम एच असा सुरुवातीला नंबर असेल, तो नंबर आहे असा इथे मी स्क्रीनवर दाखवतो तुम्हाला, तो नंबर तुम्हाला आहे असा तिकडे कॉपी पेस्ट करून घेतला तरी चालेल. आणि प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तिथे टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुमचं प्रोफाईल लॉग इन होईल. त्यानंतर खाली या, खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, तुम्ही कोणत्या तालुक्यात राहता किंवा जिल्हा असेल तर जिल्हा. त्यानंतर खाली योजना श्रेणी निवडा, याच्यामध्ये तुम्ही कशासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरताय, शिक्षणासाठी असेल तर एक नंबरला तुम्हाला शैक्षणिक कल्याण योजना असा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर त्याच्याच शेजारी योजना निवडा, याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे. तुम्ही कोणत्याही इयत्तेसाठी फॉर्म भरताय ते तुम्हाला निवडायचं आहे. याच्यामध्ये पहिली ते दहावी असेल तर एक एक नंबरचा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. पण आपले जे कस्टमर आहे ते आता बी एस सी सेकंड इयरला आहे, त्यामुळे मी चार नंबरचा ऑप्शन त्यांचा निवडतोय, ई फोर. तुम्हाला जे तुमच्या योग्य प-, शिक्षणाच्या हिशोबाने तुम्ही तुमचं, अ, ऑप्शन निवडू शकताय. तर बी एस सी सेकंड इयर असल्यामुळे मला इथे बोनाफाईड लागणार आहे चालू वर्षाचं. याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या पाल्याचं नाव निवडून घ्यायचं आहे, ज्या कोणत्या मुलासाठी किंवा मुलीसाठी फॉर्म भरतायत त्या व्यक्तीचं इथे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पुढे आधार कार्ड त्याचा नंबर ऑटोमॅटिक येऊन जाईल, पुढे वय येऊन जाईल. त्यानंतर खाली कॉलेज महाविद्यालयाचं नाव हे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शेजारी महाविद्यालयाचा पत्ता, याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेचा कॉलेजचा जो काही पत्ता असेल तो इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर इथे शेजारी पदवीचे नाव, आपल्या याच्यामध्ये पदवी येणार, कारण तुम्ही जर पहिली ते दहावी असाल तर इथं तुम्हाला इयत्ता निवडा म्हणून येईल. कॉलेज असेल तर कॉलेजसाठी तुम्हाला इथे अकरावी बारावी जे काही तुमचं असेल ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आपलं कस्टमर आहे ते बी एस सी सेकंड इयरला आहे, त्यामुळे मी इथे पदवीचे नाव याच्यामध्ये मी बी एस सी टाकून घेतोय. त्यानंतर कोणत्या इयरला शिकते, first year, second year, third year, academic year, शैक्षणिक वर्ष जे काय असेल ते इथं टाकून घ्यायचं आहे. मग मी बी एस सी आणि खाली सेकंड इयर असं निवडत आहे. त्यानंतर पुढे कॉलेजचा ईमेल I D लागेल, तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही शाळेमधून तुम्ही कॉलेजमधून शाळेमधून तुम्ही ईमेल I D घेऊ शकता. पहिली ते दहावीवाल्यांसाठी काही गरजेचं नाही आहे. अकरावी बारावी, त्यानंतर first year, second year, third year या लोकांना नक्की लागेल ते, त्यामुळे कॉलेजमधून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढे महाविद्यालयाचा फोन नंबर, आता तोही तुम्हाला कॉलेज किंवा शाळांमधून मिळून जाईल. जर तुमचं कॉलेज इंटरनेटवरती गुगलवर सर्च करून जर त्याची वेबसाईट ओपन होत असेल तर तुम्हाला कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पण तुम्हाला मेल I D आणि कॉन्टॅक्ट नंबर मिळून जाईल, तिथूनही घेतला तरी चालेल. त्यानंतर खाली प्रवेश दिनांक, तर तुम्ही कोणत्या तारखेला कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आहे त्याची पेमेंट भरलेली पावती असेल किंवा तुम्ही शिक्षकांना विचारून तुम्ही ॲडमिशन डेट तुम्ही इथे टाकू शकताय. फक्त डेट वगैरे चुकवू नका, कारण की याचं व्हेरिफिकेशन परत होत होणार आहे. ऑफिसमध्ये तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स सबमिट करावे लागतात फिजिकल, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाचे काही डेट्स टाकू नका. ॲडमिशन पावतीवरती ज्या काही डेट असतील त्याच त्याच तुम्ही इथं टाकून घेतलं चालेल, काही अडचण नाही. त्यानंतर खाली आपल्याला चालू वर्षाचं बोनाफाईड लागणार आहे. आता आपलं B S C second year असल्यामुळे मी बी एस सी सेकंड इयरचं बोनाफाईड चालू वर्षाचं मी अपलोड करतोय. तुम्ही तुमचं कोणतं असेल ते तिथं अपलोड करा. महाविद्यालयाचे ओळखपत्र, आता ओळखपत्र देताना फ्रंट आणि बॅक दोन्ही बाजूने द्यायचं आहे ते. त्यासाठी तुम्हाला एक पी डी एफ क्रिएट करून त्याच्यामध्ये फ्रंट फोटो आणि सेकंड फोटो बॅक साईडचा बोथ साईड तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. याची काळजी घ्या, कारण कधी कधी असं होतं की आपण वन साईडच अपलोड करतो आणि परत तिथं रिजेक्ट होतं, मग याच्यासाठी परत रिमार्क लागून जाईल. त्यासाठी देतानाच मी तुम्हाला परत तेच सांगतो की महाविद्यालयाचे ओळखपत्र देताना आणि कंपल्सरी आहे ते, तर ऑप्शनल जरी लिहिलं असेल तरी तुम्हाला ते द्यायला बंधनकारक राहील, त्यामुळे तुम्हाला द्यावंच लागेल ते. मग फ्रंट आणि बॅक दोन्ही साईड द्यायला अजिबात विसरू नका. त्यानंतर इथे ज्या व्यक्तीचा फॉर्म भरला आहे त्या व्यक्तीचं आपल्याला आधार कार्ड लागणार आहे. मग इथे तुम्ही आधार कार्ड पण अपलोड करून घ्या. आधार कार्डमध्ये पण सेम फुल साईजमध्ये असेल तर वन साईड दिलं तरी चालेल, पण जर छोटेसे आधार कार्ड असतील तर त्याच्यामध्ये फ्रंट आणि बॅक ॲड्रेस पण दिसला पाहिजे बॅक साईडचा आणि फ्रंट साईडची पण साईड, याची पण एक पी डी एफ क्रिएट करून तुम्ही इथं अपलोड करू शकता. ते झाल्यानंतर खाली रेशन कार्ड, रेशन कार्ड पण तुम्हाला बोथ साईड अपलोड करायचं आहे. ते पी डी एफमध्ये असतील तरी चालतील डॉक्युमेंट पी डी एफमध्ये, आणि दोन एम बीच्या आतमध्ये, दोन एम बीची साईज आहे त्याची, मॅक्झिमम दोन एम बी, दोन एम बीच्या आतमध्ये तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स इथं अपलोड करून घ्यायचे. अपलोड झाल्यानंतर इथं खाली डॉक्युमेंट्स व्हेरीफाय म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावर तुम्हाला टिक करायचं आहे. डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला कामगार सुविधा केंद्राला भेट देण्याची तारीख, तर अपॉइंटमेंट डेट तुम्हाला याच्यामध्ये फिक्स करायची आहे. कारण या याच्यामध्ये तुम्हाला तुमची सगळी ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन, झेरॉक्स नाही, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला ऑफिसमध्ये हजर राहायचं आहे. मग त्याच्यामध्ये मुलगा मुलगी असेल नसेल तरी चालेल, पण पालकांना नक्की जावं लागणार आहे तिथं.
त्यासाठी आपल्याला डेट निवडायची आहे. त्याच्यामध्ये तुमच्या सोयीनुसार कोणतीही तुम्ही डेट निवडू शकता. याच्यामध्ये जे रेड कलरमध्ये आहे ते सरकारी सुट्ट्यांमध्ये आहेत, त्यामुळे त्याला न हे करता आपण बा बाकीचे डेट्स बघूया आणि त्याच्यामधून तुम्ही कोणतीही तुमच्या सोयीनुसार तारीख घेऊ शकता. त्या तारखेवरती क्लिक करा. दुसऱ्या महिन्यात तुम्हाला घ्यायचे असेल तर पुढे तुम्हाला जायला तिथे एक ऑप्शन आहे, त्याच्यावरून तुम्ही सेकंड मंथमधली पण घेऊ शकता. असं काही नाही, कोणत्याही महिन्यात तुम्ही तारखा इथे घेऊ शकता. फक्त त्या त्याच महिन्यातली घेतली तर बरं होईल. त्यानंतर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली बघा तुम्हाला परत एक टिक करायचं आहे. हे सर्व अटी आणि शर्ती मला मान्य आहेत आणि होणाऱ्या ह्याला मी जबाबदार राहील. याच्यावर तुम्हाला एक क्लिक करून सबमिट या बटनावर खाली क्लिक करायचं आहे. थोडा वेळ घेईल ते. केम ॲप्लिकेशन सेव्ह असं एक ऑप्शन येईल, त्याच्यावर तुम्हाला ओके असं क्लिक करून त्याच्या खाली प्रिंट अपॉइंटमेंट लेटर, त्या तारखेला तुम्हाला ऑफिसमध्ये हजर राहायचं आहे. त्यासोबत हा कागद जो प्रिंट अपॉइंटमेंट लेटरमध्ये जो कागद येणार आहे तो लेटर तुम्हाला घेऊन त्याची एक प्रिंट मारून ओरिजिनल सर्व डॉक्युमेंट्स हे सगळे घेऊन तुम्हाला ऑफिसमध्ये हजर राहायचं आहे. त्यासाठी प्रिंट ह्याची एक तुम्हाला प्रिंट काढून तुमच्यासोबत ठेवा. फॉर्म भरताना जर काही अडचणी आल्या तर माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल केला तरी चालेल. व्हॉट्सअपला मेसेज करा, माझ्याकडून जितकी मदत करता येईल तेवढी मी करेल. ह्या अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या तुमचा फॉर्म भरू शकता आणि शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांमध्ये आणि मित्रांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.